गुड इव्हनिंग सर मी जिओ कंपनी दर मोन बोलतो हा सर बोला आपल्या जिओ त्याच्या आधी मला सांगा कोणत्या लोकेशन ओके ग्रेट हा बोला था, आता काय क्वेरी आहे तुमची आता आपल्याला पोर्ट हाऊस साठी मेसेज पाठवला आहे त्यामुळे आपल्याला कॉल केला हो बरोबर तुमचे मुंबई मुंबईमध्ये आहे ना बरोबर हेडक्वॉर्टर एक असतं सर तुमची केटी व्यवस्थित झाली नसली तर जरा घ्या परत हेडक्वार्टर एक असतं आणि रिजनल ऑफिस वेगळे असतात ठीक आहे आणि जे काही तुमचे रिलायन्स इंडस्ट्रीचे जे काय सर्वे सर्व आहेत जे काही स्टेटमेंट करतात महाराष्ट्राबद्दल माझं जाऊ दे ती वीस दिवसाचा तीस दिवसाचा पॅक जाऊ दे काय प्रॉब्लेम नाही पण हे फालतूपणा जे लावलंय ना मी गुजरातचा आहे आणि गुजरात राहीन ना आणि हे ह्याच्यासाठी पोर्ट करतोय ठीक आहे जाऊ दे माझ्या रिचार्ज वीस तीस दिवसाचा काही प्रॉब्लेम नाही आलेला आहे आजच्या डेट मध्ये होय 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 हे महाराष्ट्राच्या जीवावर जगून महाराष्ट्राला नाव ठेवायची खाल्लेल्या तटात घाण करायची पद्धत आहे ना त्याच्यामुळे करतोय ह्यात तुमची काही चूक नाही आहे पण जे तुमचे सर्वे सर्व आहेत ना हे फालतूपणा करतात त्याच्यासाठी करतोय ठीक आहे म्हणजे कंपनी एवढा नंतर घर पण महाराष्ट्रामध्ये जायचं बरोबर आहे मग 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 कसं काय काय हे असं फालतूपणा लावले ते माझा आज अजून पंचवीस दिवसाचा ॲक्टिव्ह रिचार्ज पॅक आहे जाऊ दे त्याच्याबद्दल मला काही इशू नाही पण मी पोर्ट आउट करतोय आहे आपले सेंटिमेंट सहज झालेत मला कळायला आहे पूर्णपणे याच्यामध्ये आपल्याला क्लेरिफिकेशन किंवा काही जस्टिफिकेशन येईल तर आपण त्याच्यासाठी असं इमिजिएट ऍक्शन नका घेऊ शकतो नाही खाल्लेल्या ताटात घाण करायची पद्धत ही चुकीची आहे हो ज्या महाराष्ट्राच्या जीवावर हा माणूस उड्या मारतोय तुमचं हेडक्वॉर्टर पण पुणे मुंबईत आहे